दही.
आवाज जोरा काढ, आवाज येत नाही ऐकू.
दही.
हा, दही एक डबो 30 35 25 वालो सगो.
आम्ही एका नाही तिकडे.
शेपडी भाजत मारता. ह्याचा चमचो घेतलं, मोठं घ्यायचं चमचो तो.
बरोबर.
बबलूकडे बघ, झालो घामा घुमा.
तुले लागे घाम येणार मध्ये होतो काय खोटं.
मांग्या किती जरा मांगो कानादा काय?
हैदराबाद.
काव्य हैदराबादची हा?
माझी.
तर नमस्कार मंडळी, मी हर्षल जामे, Mi Kokancho Por Harshal या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचा संध्याकाळी संध्याकाळी स्वागत हा. <laughs> तर आज आमची चिकन पार्टी आहे पोरांची. म्हणजे बाकीचे आता एवढे व्हिडिओ बनवतात तसं आपला काय एवढ्या रानात बिनात काही बनवूक जाऊ शकत नाही, पण तरी पण आम्ही प्रयत्न केला बबलूंच्या घरी बनवूया चिकन इकडे. तर आता तयारी चालू आहे, चला. <laughs> तर मंगे बाय, मंगे तू आता कोणाक बनवलं होतं? तर काकून इकडे सुरुवात केला कांदो बिंदो कापूक.
मटण किती? 1 किलो. माणसा किती?
मासान 2 किलो आणलेला.
तर हे कर, बारीक कर, नाही ते का लावून ठेव जाय बी, मग कोणी टाकू होईत ना.
चला सुरुवात करा.
हे राखणार होतो या मांजरांजवळ तू.
हा.
नाही तर मांजरा आमची अशी चमत्कारी.
टाकती वाट लावून. आता आमचे बरकंदार सज्ज <laughs> मटण बनवू कापू. कोयता बिता घेतल्यान, पिशवी घेत काय घेतो. हा मटण वर लटकवून ठेवलेला, सबास.
मांजरा देणार आहे तुका.
म्हणजे मिक्सर लावशी ना बबलू, झणझण बाबा.
तिखट बनवूया.
जास्त तिखट कशाला?
ए हा काय हा?
काय?
मसालो.
हा का मसाला खिशात होत असो काय करतं?
जास्त तिखट करू नका दरम्यान, मग हे नाही होत.
सर्वेश भाई.
दे.
हा, सर्वात कांदो कापला, मस्तपैकी कांदो काप. जा कांदो घे, आडाव घे.
कापशील?
दे.
काप.
मोठे देऊ.
सुरीत कांदो कापता तू.
आम्ही सुरी नाही वापरीत. किती आहे मटण?
म्हणजे आम्ही किसने एक्सपर्ट आहोत मंडळी. काय दिवस किसने किसू
मी काय करू आता इकडे?
हा, म्हणजे कोथिंबीर साफ करू, मी कोण येऊन जा.
चला पटपट पटपट.
सर्व कांदो भारी कापता बघ. हा.
मेला जाडू कापून
बारीक काप. सुरी हाय पण तिखट
मागे वाज झालं, सांग. नाही घे. हा, भात तू थोडा थोडा मला व्हिडिओ बोलो मग सर्व कापू तो मग तयार बनव.
आडो घ्या, आडो.
काढू करू आम्ही धो आडो करू तुका. हा, इसो.
वाटी बघायचं नाही ना.
माती माती संग आमदार विठ्ठला. दिसता काय रे सगळं? अरे मा
स्टॉप कर.
पाणी.
काय उडावता नाही का उडवता धो धो बास. तर मंडळी आमचे चिकन धुता बबलू आमचो साफ करता, म्हणजे साफ करून झाला, आता क्लीन करता चांगला पाण्यात.
ए हबो इकडे सुरुवात झाली.
चांगला रक्तईला सरसरीत.
खाऊन दे खाऊन दे खाऊन दे.
मग ते का कशा बदली करू?
भेटला विठ्ठला.
त्याका पण काढ बाहेर खाऊन दे. त्याचा एक पाय टाक काय टाक.
बाकीचं रवलं काय रे?
दुसऱ्या एक टाक पाय टाकून.
अजून एकदा आणि सर्व एकदा.
सर्व पाणी घेऊन ये,
काय गेला?
हे बघ.
सर्व पाणी घेऊन ये.
हे घे हे घे.
आता मग.
पाय काय खात्यात दे मेले. हा ते का ठेवतो पाय?
हम्म.
तो एक खाणार राक्षस.
वच खाल्ला सगळा.
की बघ काय बोमटो भांडोक लागली की ब भांडणं चालू झाली दोघांची.
ए
त्यांना डोका घेतला आणि त्यांना पाय घेतला.
हे आता दरवाजा उघड.
पाय घेतला आणि डोका घेतला. ह्यांना भारी घेतला ना तोंडाचा.
आपण पळून लई लई लई.
जाऊ दे तिकडे बाहेर, जाऊ दे जाऊ दे बाहेर बाहेर कुठं आले ना.
या आतमध्ये.
हा आपण आता आला विला आताच लावतो
लावून ठेव सगळ्या लाव. फोडणी टाकला की झाला.
संपलो.
कार्यक्रम.
कोथिंबीर कर बारीक.
एक कोथिंबीर बारीक करा रे सर्व्या.
चला चला. चल गौऱ्या कामाला लाग.
मसाल्यात पण हवी थोडी.
नाश्ता नको. दुसरा काय असला तर सांग, कोथिंबीरची आपलं शेतीच वापरा. म्हणजे येत नाही.
पहिले
मम्मी एक बस
सर्व्या
आल्याची पेस्ट.
होईत की एक घरी घेऊन जा, एक बस होईल माझ्या मते.
ए हे पाटा असं घेऊ नको खरे उठती. ही
लई मोठी आहे.
मोठी आहे.
कोथिंबीर अशी धर आणि पुढची पुढची चांगली आहे ना ती सगळी कटिंग कर, मग धुया.
तर पहिले आला पेस्ट घेतलं ना,
ही बघ ही चांगली चांगली घे, एवढी
सांगितलं बरोबर.
आला लसूण पेस्ट.
एवढी एवढी काप, मग धुवून आणूया.
एवढे एवढे.
हा ऐकी खराब घेऊ नको फक्त, मग धुवूया सगळी.
दही.
आवाज जोरा काढ, आवाज येत नाही ऐकूक.
दही.
हा दही एक डबो 30 35 25 वालो सगो. हा मिक्स
संपून.
<laughs> संपून.
ठेवला पण नाही का? हवा होता. राहू द्या आता.
<laughs> अशा सगळ्या यांची
हळद.
हळद काय बोलू?
चवीनुसार.
हळद, हळद पावडर चवीनुसार.
हळद पावडर.
<laughs>
टाक एकदाच काय ती.
बस, जास्त तिखट हवा.
वरना आमचे <laughs> कुक सांगतायत.
तिखट आता नको, तिखट फोडणी टाकू का नाही तर एकच चमचा टाक आता.
हा
मग फोडणी टाकू गवा चांगला रंगू गवा मटण,
तिखट एक चमच
नाही तर रंगणार नाही तुमचं मटण. मग
बस.
गरम मसाला त्या थोडासा टाक.
गरम मसाला किती चम्मच बोलू? एक
आताच टाक एक दोन चमचे, मग
एक.
एक एक सांगून दोन दोन चमचे टाकताय हो.
मसाला कमी टाक.
अरे अर्धा अर्धा टाकलं.
अर्ध अर्ध टाकलं.
खाऊ नको. हा दह्यात मिक्स
मॅरिनेट.
चांगला मिक्स करून घेता.
हे दे पुन्हा, हे नाही आहे, पोळी नाही.
या सर्व कामाक लागलो. चांगले घरी यावा. हे दादू इलो नाही तो.
तो गंप्यासारखो गाव येणार.
<laughs> गंप्यासारखं खाऊ घेणार डायरेक्ट.
क्लोज लाग.
हा वास सुटलो रे बबलो, वास सुटलो.
स्मेल.
स्मेल देतो.
इथे पेटव रे तिकडे.
इस्तो पेटव जाऊ रे.
चुलीवर
खय पेटवतो बाहेर?
अरे चुलीवर किती चुलीवर पेटवूया, तिकडे साफ होता.
जा जा जा. आग लावूया आता. बाहेर.
खस
खयच्या त्या चुलीवर कशी आहे ते धक चांगलं लागत. ही बघ चूल इकडे माहिती का?
खया?
अकडती ही समोर चूल दिसत नाही तुका.
पाणी ते उचलून ठेव खाली.
या साईड इकडं?
तिकडे ठेव त्या साईडला भीतीच्या तिकडे.
इकडं नाही रे.
हा बबलू पेटवी जा बबलू पेटव.
15-20 मिनिटं म्हणजे 15-20 मिनिटं झाकून.
प्लॅस्टिक टाक, लाकडा लावून प्लॅस्टिक टाक आणि मातीच कांदा हे कांदा लाव.
झाकून ठेवूया.
ते बघा दही टाकलेला आपला, परत आला लसूण पेस्ट, मसाला, गरम मसालो आणि हळद एवढं टाकून मिक्स केलेला सर्व.
कागद घे आधी लाकडा लाव, मग मग खाली कागद लाव आणि प्लॅस्टिक वर टाक, मग पेटत पटकन.
तर आता 15 मिनिटानंतर बबलू ठेवूया. चला
काय काय तेल तेल तेल.
आता टाक.
यो बघे बघता बघीत बसलो नुसतो नाही गे.
आला लसूण टाकलाय,
बॅटरी आण.
मी काय बॅटरी आणला ना.
आला लसूण त्याच्यातच टाकलायस ना? कोथिंबीर घे तिकडे थोडीशी फोडणी.
दहा सर.
गुरुचा शिष्यानं ऐकूच असतात. फोन जरा कमी ठेवा पोरांनी.
हॅलो हॅलो व्हिडिओ तो उकल व्हिडिओ कॉल.
तेलाची प्रोसिजर. पहिला तेल किती बोललो?
चार चमचे,
कॅमेरो काय तुझो?
हा 4 चमचे तेल.
चार चमचे, पाच बारका बारका
पाचवू नको, एवढा टाकू नको, 4च टाक.
हा तुझो यो कॅमेरा खया?
तेल बाबू जास्त टाकू नको ते का तेल सुटत सगळा, तेलकट असतं.
हा
असंच ना हय
खया नाही दिसता काय?
कमी टाक.
अरे आता इस्त्या कमी कर तो टाकशी करपवून सगळा.
बॅग असत बघ. अगे भय घे तुझा
बस बस पाठी ठेव थोडी वडून आधी, मग लाव.
<laughs> दमान घे <laughs> कुक दमान.
नाही मग लाव रे, अगोदर हे नाही होणार, फोडणी करपणार नाही.
हा करूया बॅटरी मॅन, बॅटरी सरळ मार.
चिकन मसालो.
पाणी जास्त टाकू नको रे आधी, मसाल्यातलं पाणी येत. बेतर टाक पाणी जरासा आधी.
चिकन मसालो लसूण टाकला ना आणि तेल टाकला ना.
हा, जा.
आता ढवळतलो. आता काय बोलू, कोथिंबीर,
तिखट मसालो.
तिखट मसालो. सर्व बॅटरी मग तिखट मसाला का दिसू नये.
त्या कोणीला मध्ये ये
हे आयता बैला तोंड घालीत
त्याच्यात काय आहे? हो तिकडं.
गाववाला कोणी देत ना.
गेला. अंचीच्या स्पीड नाही गेला.
गौऱ्याचा चिकन आण.
चिकन चिकन बंटे आमचा.
हे गौरी चिकन घेऊन येता. हवा आयता टाकून ठेवलेला. बंटी काय दाखव, बंटी दाखव, बंटी दे.
आणि हातातलं एक चमचा ह्या.
काय हो गावकार, अरे इकडं नाही दिसत. अरे ह्या काय गेला, अकडचा पुढचा काय गेला रे दिसोचा.
काय गेलं तो?
बबलू फ्रंट खाया.
अरे तर या आईला ना.
हा टाकला ना मटण.
पकड घे हरू.
जरूक पकड घे बबलू.
गौऱ्यात घालून जरा.
हा धर. धर.
गौऱ्या पकड आहे मम्मी
हा काय गावकार साहेब काय म्हणताय?
काय नाही ते.
आमच्या बंटी आहे व्हिडिओ कॉलवरती. तो बघा बघता नुसतो टकामका मुंबईसून मटण करता होता.
म्हणजे एक चमचा पाणी आण.
घाबरलो हात ठेवता बॅटरी मारले.
ठेव.
भाऊ पाणी जास्त टाकू नको रे. मग काय मटणात
हे सर्व धर येतो मोबाईल.
ह्याने बरोबर नाही पडत.
काय
पाणी म्हटलं जास्त नको. कोणी तापवलं तरी चांगली.
ह्याच्यात ठेवते हा.
मेकअप करून मेकअप केलो करत. आव्हान पाणी याचा बबलू ह्या पण टाकतात ना रे, तांदळाचा पण आव्हान देतात ना काहीतरी.
पाणी जास्त नको टाकू, मसाल्याचं पाणी.
काय पेटी एक देत,
आळा आणि
पिठी एक नाही
एका पण देतात घन हो.
पेटी एक नाही.
वा, तांदळाचा पण देतात आव्हान.
काय झाला म्याव म्याव करू काय?
काय बघत मसाला टाकूचा कड आल्यावर.
पाणी आता वतू नको जास्त, मसाल्यातलं पाणी येत परत मग.
कुकमॅन. चिकन. चला मग आपलं मंडळी चिकन तयार होता, तर स्टॉप करूया व्हिडिओ. मसाला.
नाही. बॅटरी कोणी निलान? आलंय.
अगं रांडीची तुझी.
व्हिडिओ काय मारतो?
आम्ही एका नाही तिकडे.
शेपडी भाजत मारता. ह्याचा चमचो घेतलं, मोठं घ्यायचं चमचो तो.
बरोबर.
बबलू कडे बघ. झालो घामा घुमा.
मेला, तुले लागे घाम येणार.
पाणी वर घट करू नको जास्त. टोप सरळ ठेवतो.
बरोबर.
काय बरोबर हा?
अगं ढवळते, तू जरा धीर घे, व्हिडिओत येता का?
ते ये नका.
काय सांगता ते चांगल्या सांगता, बरोबर आहे, बरोबर आहे.
पुढे पडणार नाही.
मग पुढे पडणार नाही. गुरुन सांगलेला ऐकायचा शिष्यान.
टोप धुवून टाक मसाला त्याच्यात.
सिनियर कुकचा ज्युनियर कुकने ऐकूच असता.
तुम्ही जुने कुक आहे, नाही नवीन नाही, नवीन आहात,
मग तुमका नवीन नवरी, तुम्ही नवीन नवरी आहात.
10 वेळा झालं बनवून.
10 वेळा खायचो.
टोप धुवून टाक मसाल्याचं. पाणी टाक अजून, शिजू कवा.
हाय मसाला.
काय मसाल्याचा हवा अजून पाणी शिजणार नाही मटण बघ.
टाकू होय नंतर का?
अरे टाक आधी.
बस चल. लय मसालो बिसालो टाकून झालेलो आहे चिकनमध्ये. आणि चिकन आपला चुलीर इस्तवूत घेऊन घेऊन तयार होता. तो सर आपण जरा बसूया, आराम करूया. हे सगळे इलेले आहेत एक एक.
मीठ टाक.
तर मंडळी आतमध्ये शिजता आपला चिकन आणि तवसर इकडे चुलीवर ना उतरून म्हणजे झाला नाही तर भाकरे बिकरे काकांच्या अजून व्हायचे होत.
चुलीवर उतरून झाला.
तसं बबलू चॅटिंग करता आमचो आणि सर्व कॅच.
अरे दाखवू नको तू.
अरे तसा नाही, म्हणजे चॅटिंग बिटिंग करता असं सांगतोय. सर्व आमचं बोलान खेळता. इकडे निलो वाडेकर जो खाऊ केलेला फक्त. अरे तिकडे <laughs> निल्या, निल्या तुझ्या पाटणा मांजरू जाता बघ कसा डोळं दिसतात फक्त त्याचं. <laughs> पळाला, पळाला. इकडे आमचं बारको सायकल चालवता. दर्शन इकडे बसलो हा.
लाकडा येता अजून.
अरे असा का झाला कॅमेरा? डब्यातच घेते.
उरला ते जास्त.
तर मंडळी इले मी खाली भाकरी नेऊक.
उरला ते घेऊन ये, उद्या आम्ही खाऊ.
तर चिकन पार्टी वरती आहे बबलूंच्या घरी आणि मी नेऊ केले भाकरे आपले, हे बघा. तर चला भाकरी घेऊन द्या. बारक्या आमच्या तीन, मी दोन खात आहे, अशी पाच भाकरी घेऊन चाललंय वरती. चला. पण हे बाकी ते घे, खाती घे. चला वरती आता. तर मंडळी, आपला चिकन झालेला रेडी. इकडे आपलं पोर इलेला दर्शन, उपाशी मित्रमंडळ, निलो वाडेकर, इकडे सर्वो, इकडे मंगो. मंग्यान सुरुवात केला. हे माझा ताट काय करू?
टाटा बिर्ला अंबानी वालो.
टाटा बिर्ला. हे बघा, दाजी.
ए, ताट ठेवा.
लावय, लावय.
नाही, घरी कोण नाही खाणार हा.
ए, दे.
मेरा बबलू लय झाला पाणी.
त्या ताटावर ना ने, ताट मग घेऊन ये, जा.
हे भांडू नका.
तांदूळ ठेवा दिलो.
चला, करा सुरुवात. हे माका पण हे फोटो नाही काढ, मी फोटो काढू तो सुरुवात नाही करतात.
दे.
तर मंडळी, आम्ही आता चिकन खाऊक सुरुवात केलेलं. माका पण वाढला नाही. इकडे बबलू, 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 इकडे बबलू, बबलू आमचो कुक होतो, आमचो शेफ. बबलू चिकन बनवला. तर तुम्ही पण चिकन खाऊ केव्हा म्हणजे लांबूनच बघा. <laughs> तर इकडे सगळे आहेत आपले, मंगो, निलो, दर्शन, गौरू, सर्व. आधी नाही येलो, आधीचो गुरुवार आपलो काय तो मंगळवार म्हणता. तर आम्ही कसं खाणार आहोत ना सगळं.
मंगळवार सोडून दिला ना.
बबलून आज मंगळवार सोडून दिला आमच्या. आमच्या सोडून दिला ना. हे माझे भाकरी काय होत? दे भाकरी. तर ये वा.
भाऊ दर्शनात
हे भात.
ए, तुका बाबा नु?
म्हणजे तो बघता बघता टोप पण संपलो.
टोप मग दाखव, टोप संपलो. बघता बघता मंग्यान संपला. अर्धो टोप आमच्या मंग्यान खाली केलेलो आहे बघा. सर्व तर काय खाऊक मागत नाही हा.
ये इकडे.
अरे पण मला मोबाईलवर काय हा? हा बोलू? हा?
सवय आहे ती.
सवय केली. बबिताक बघित बघित खाता. तो एक तिकडे मोबाईलवर, हो इकडे मोबाईलवर. मंगो मोबाईलवर नाही, मंगो शहाणो पोरगो. माझा पण संपला थोडा थोडा. बोलू.
पिवळी आहे ती, पिवळी टीम.
कोण कोणाची हा?
कोणची?
कोणाची CSK? निल्या CSK कधी गेलं? विकत घेतला ना तुका? निल्या विकत घेतला नी?
तिची प्रीती जिंटा आहे ती.
निल्याची प्रीती जिंटा. कोण CSK? सर्व CSK कसो रे तू?
पहिले MI मध्ये होतो.
पहिले MI मध्ये होतं ना?
MI च्या विरुद्ध आहे मी.
MIच्या विरुद्ध हा?
पहिले MI मध्ये होतो. काय खोटं?
मांग्या किती जरा मांगो कानादा. काय?
हैदराबाद.
काव्य हैदराबादची हा?
माझी PPL.
तुझी PPL गेली.
परवा
पप्पू प्रेम मग बबलू तुझी गेली.
RCB.
RCBत कोण? आपली अनुष्का शर्मा.
विराट कोहली.
नाही, बबलू RCBत कसं माहिती आहे? श्रेयांका पाटील. <laughs> म्हणून बबलू याच्यात RCBत हा. माहिती आहे? पाठी जातं.
हा, तू जा तिकडे पुढं वाटेत.
तर मंडळी, बघता बघता मटण केला आणि मस्त बबलून टोप पण संपलो.
मंगो अजून जोर मारता जा.
तरी मंगो आमचा अजून जोरात मारता.
देतो हा तू पण.
ऐकत नाही हा. माझा पण झाला आता. निलो उठलो.
मी नाही खात. माझं पोट भरलं. माझं पोट भरलं. आता जाऊ की काय नाही, काय नाही.
काय हो गेला? का दाबून?
जेवचान नाही.
बबलूक देवा रे काय ता.
मीटिंग
पण ए, पण रात्री तर बरंच कुणी लावला होता. ह्यो मोठो निल्या. ए निल्या, ह्यो मोठो शास्त्रज्ञ हा. मटण खाला आता ब्रश लावता.
मी पण लावतोय.
कोण?
मी पण लावतोय.
तू पण ब्रश लावत?
ह्यो लावता, मी लावतो.
मेल्यानं तोंड बघलास काय ब्रश लावीपर्यंत? होय. कोण लावता अजून ब्रश? तू पण लावता रात्रीचा ब्रश? अरे देवा. निल्या, तू पण लावता? निल्या, तू पण ब्रश लावता रात्रीचा? हा? कोस. पण तो ब्रश लावू तिकडं खय पांदीत. हा? काय वाडीतल्या का दाखवतं की ब्रश लावतोय ता?
चिकन खाल्ला दाखवू नको.
मग त्याच म्हणतोय. मी पण मग आजपासून घरी जाऊन लावते ब्रश.
वा काय तर नाही.
तर मंडळी, झाला चिकन खाऊन सगळे. आता परत जिरवतात वायच. हा, दर्शन भाई. अरे दर्शन भाई बोललोय, बांदेकर नाही बोललोय. का आला मग एक का उतीला? तोच म्हणलं. हं? ह्यो कोण तरी सायकल बॅटरी घेऊन. हो, रायडर.
बॅटरी घेऊन.
<laughs> अरे ए मंग्या, गेलो घाबरत घाबरत, इलो पळत पळत <laughs> वरना सायकल घेऊन.
आपण दाजी झोपलो टावेल लावून. ओय Ajay, hello hello, 1 2 3 4. झोपलंच काय? जागो हो, झोपू नको. काठी बिटी धोती बिती लावून बसलो हा. या आता साईबाबा वाटता.
कधीची लावतं?
मटण खाल्लं.
तो मच्छेरी मटण खाल्ला ना आता.
जेवलास पण? जेवला पण
मग दाबून खाल्ला नाही मग.
कसा झाला होता सांग, तिखट बिकट झालं तर सांग.
आम्ही ना बाबा.
अजून तू जेवचो दाजी, काम बाकरे चालू दे बा इकडे.
माका भय असा मी काय कंटाळा दोन तीन वेळा बटाटा
मग
त्यांका कायम मटण असता, कळ नाही मटणाचं त्यांच्या.
आमचा.
मीच मटणाशिवाय सुकते घरात.
मग काय सांगणार?
मग तू खा.
नाही, मी म्हणणार माका माहिती आहे तुम्ही आणणार, मी आणूच आणला का.
म्हणून ते आधी म्हणती येईला 8 वाजता कामास.
हा.
मी आत्ता येईल ना.
हा.